मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला फार महत्त्वाचा आहे, कारण एकतीस मार्च दोन हजार पंचवीस उद्याच्या एकतीस तारखेपर्यंत पासून तुम्हाला पोलीस खातं अडवायला चालू करेल. महाराष्ट्र शासनानं चार डिसेंबरला एक जी आर जाहीर केला आहे, म्हणजे अध्यादेश काढलेला आहे. त्या अध्यादेशाला जनतेपर्यंत पोचू देत नाहीत, जनतेपर्यंत असल्या गोष्टी पोचू देत नाहीत. त्यांची मात्र त्यांच्या पक्षाची ॲड मात्र हे करणार आणि ते बी गव्हर्नमेंटच्या पैशानं, तुमच्या आमच्या खिशातल्या पैशानं ॲड करणार. पण मित्रांनो, असले जी आर आहेत ना, आपल्याला खार लागणार आहे हे मात्र तुम्हाला सांगणार नाहीत. तर चार डिसेंबर दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे, त्या जी आरमध्ये जे काय आत्ता वाहनं आहेत, आपल्या वाहनाने जे नंबर प्लेट आहेत, ह्या नंबर प्लेट आता नवीन वाहनाने कोरीव पद्धतीच्या वेगळ्या यायला लागल्यात. त्या वाहनांना आपण त्या नंबर प्लेट आहेत, त्या नंबर प्लेटला नाव दिले त्यांनी हाय सेक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. आता याला शॉर्ट फॉर्ममध्ये त्यांनी एच एस आर पी असं दिलेलं आहे. आता एच एस आर पी ह्या प्लेट ज्या आहेत, या प्लेट प्रत्येक वाहनाला, जुन्या अगर नवीन वाहनाला बंधनकारक केलेले आहेत. आणि त्या प्लेट जर लावलेल्या नसतील तर एकतीस मार्चपासून तुम्हाला ट्रॅफिक पोलीस अडवून तुमच्याकडं दंड घेणार आहेत. असा जी आर तुमच्याकडं आपल्याला परिचित झाला आहे, पण तो जनतेपर्यंत पोहोचवलेला नाही आहे. याचं कारण का, तुमच्याकडं पैसाच काढायचा आहे. म्हणजे अशा गोष्टी जनतेपर्यंत पोहोचवायच्या नाहीत आणि आपण मात्र यांच्या पक्षाच्या ॲड मात्र तुमच्यापर्यंत करोडो रुपये घालून पोहोचवल्या जातात. तर जनता सुधारली पाहिजे. मी म्हणतो तुम्ही करा, तुम्ही डेव्हलपमेंट करता ठीक आहे, पण तुम्ही जनतेपर्यंत हे पाठवा ना, जनतेला माहीत होऊ दे ना, जनतेपर्यंत ॲड करा ना की आम्ही अमुक तारखेपासून असं करणार आहोत. तुम्ही अचानक उठणार, अचानक सगळा निर्णय घेणार. तर मित्रांनो, मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मी जनतेला शहाणं करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे जनतेला शहाणं करतोय म्हणजे शहाणी नाही असं मला म्हणायचं नाही, शहाणं करण्याचा प्रयत्न करतोय म्हणजे तुम्हाला मी सूचित करण्याचा प्रयत्न करतोय की आपण जनतेनं बदलल्याशिवाय हे प्रशासन शहाणं होणार नाही. या प्रशासनावर अंकुश ठेवायचा असेल तर जनतेनं शहाणं व्हायला लागतंय आणि तो माझा भाग नाही, तो माझा हिस्सा नाही, मी काय करू शकत नाही, ही भूमिका सोडा. मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून या प्रशासनाकडून कामे करून घेण्याचा प्रयत्न करतोय. मला खूप सारे माझे या चॅनलचे दर्शक मदत करतात, आपण पण मदत करा. माझे हे व्हिडिओ इतरांना पाठवा, जनतेला कळू दे की आपल्याच लोकांना, आपल्याच नातेवाईकांना उद्या दंड होऊ नये याची दक्षता आपण घेऊया. आणि ह्या प्लेट्स आपल्याला वापराव्या लागणार आहेत याची दक्षता आपण घ्या. जो नियम काढला आहे त्या नियमाचं उल्लंघन आपल्या हातनं होऊ नये अशीच माझी तुम्हाला विनंती आहे. आणि मित्रांनो, तुम्ही पाळाल ही अपेक्षा करतो. माझे व्हिडिओ पुढं पाठवाल अशी अपेक्षा करतो. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा अशी विनंती करतो. तुमच्या सूचना काय असतील तर मला द्या, हीच माझी विनंती. धन्यवाद मित्रांनो.